व्हिडिओ चालू झालेला आहे, स्टार्ट झालेला आहे आणि एक नवीन वेगळा विषय सांगायचा आहे. इतर वेळेला मी बाकीचे सगळे म्हणजे आपण रोजचं माझं रुटीन म्हणा, इतर काहीची माहिती आहे ती सांगते, पण ही माहिती जी आहे ती बरेच वर्ष मी जे करत होते ते म्हटलं तुमच्याशी शेअर करावं, यासाठीचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण अनेक गोष्टी करत असतो आपल्या प्रगतीसाठी, आपल्या घरात छान सुख समाधान, आरोग्य, धनधान्य, संपदा यासाठी, म्हणजे सुखासाठी, एकंदर हे सगळं जे असतं ते सुख जे असतं त्यातच हे सगळं आहे. तर त्यासाठी अनेक गोष्टी किंवा करत असतो, मंत्र म्हणत असतो, पूजा अर्चा करत असतो, अनेक गोष्टी करत असतो. तर त्यापैकीच एक मला माहीत असलेलं, मी बऱ्याच वर्षापासून ते करत होते, असं आहे की आपल्याला अन्नधान्याची कमी पडू नये आणि तर त्यासाठी आपण काय करतो, श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र, वेगळ्या यंत्र किंवा देवदेवता अशी स्थापन करतो. त्यापैकीच एक कुबेर यंत्र आहे. तर ते जो कुबेर देव आहे तर त्याची जर आपल्यावर कृपादृष्टी झाली तर अन्नधान्य कशालाही, संपत्तीवर कशालाही कमी पडत नाही. तर यासाठीच की आपण घरच्या घरी आणि हे करू शकतो. आपल्याकडे जरी कुबेर यंत्र जे असतं विकत मिळते, काही जणांना घेता येत नाही, तर घरच्या साहित्यातून आपण ती पूजा करू शकतो. तर ती पूजा कशी करायची, काय साहित्य लागतं हे मी दाखवते, तुमच्याशी शेअर करते. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. असं हे सुरुवातीला श्री गणेशाय नमः काढून घ्यायचं, लिहून घ्यायचं आणि ही रांगोळी वापरलेली आहे आणि रांगोळीने असे 9 चौकोन तयार केलेले आहेत. पहिला एक आपण असा चौकोन करून मधून 2 आणि हे असे केले तरी चालतात किंवा आपण इथून असे काढले तरी चालतात. तर असा चौकोन हे असे 9 असे चौकोन काढून घ्यायचे आणि यात अंकाला महत्त्व आहे या ह्याच्यात पूजेमध्ये. तर ते अंक कोणते लिहायचे ते सांगते. तर याप्रमाणे अंक लिहित जायचे. तर पहिला अंक येणार आणि ह्या आता मी दाखवते ह्या दिशेने लिहिले नाही तरी चालत, पण ती पूजा करताना त्याच दिशेने करायची. म्हणून मग मी लिहिताना तेव्हा पण काय करायची, लिहितानाच इथून लिहायची, म्हणजे तो एक सवयच व्हायची की बाबा इथूनच लिहायचं आणि इथूनच कॉईन ठेवायची पूजा करायची. तर असं असे 24 काढले इथे. तर त्यानंतर या चौकोनात असे 28. काही जण हे चंदनाने पण काढतात किंवा तांदळाची जी आपण हे करतो, पीठ करतो, त्यांनीसुद्धा तांदळाच्या पिठीने सुद्धा करतात, हे लिहितात. तर त्याच्या पुढचे अंक आहेत, पहिला 24 झाला, दुसरा 28, नंतरचा 23, 22, 27, 20, 25, 26 आणि त्याच्या पुढचा 21 हा नंबर मी यासाठी सांगते कारण हे अंकाला यात महत्त्व आहे, अंकाला महत्त्व आहे. आणि पूजा करायची ती इथूनच अशी मी ज्या दिशेने दाखवते त्या दिशेने पूजा करायची आहे. आणि ह्या अंकाची तुम्ही अशी बेरीज करा किंवा अशी बेरीज करा, कोणत्याही याची उभी किंवा आडवी, ही 72 येते. याची जर बेरीज तुम्ही करून बघितलात तर 72 येते. अशी किंवा अशी करा, अशी करा, अशी करा, तर ती 72 त्याची बेरीज येते. तर ते आपण आता पूजा त्याची कशी करायची ते बघूया. आता हे असे कॉईन आहे, 1 रुपयाचे कॉईन आहेत हे. तर हे 9 कॉईन घेतलेत, म्हणजे प्रत्येक चौकोनात आपण एक एक ठेवायचं आहे. मी दाखवते कशी ही पूजा करायची. तर हे स्वच्छ वगैरे धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे. तर असं ते 1 रुपयाचा कॉईन घ्यायचा, मध्यभागावर ठेवायचा, म्हणजे 24 अंकावर ठेवायचा, त्यावर कुंकू वाहायचं, बोटाने वाहतच मंत्र पुढचा म्हणायचा आहे. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यादी पतये धनधान्य समृद्धी मे देही स्थायी स्वाहा. पुन्हा दुसरा कॉईन ठेवायचा, कुंकू वाहत म्हणायचं, ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यादी पतये धनधान्य समृद्धी मे देही स्थायी स्वाहा. तर असा प्रत्येक कॉईन घ्यायचा आणि प्रत्येक वेळेला हा मंत्र म्हणायचा. काय भरपूर वेळा मंत्र नाही आहे, एक 9 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे प्रत्येक कॉईन ठेवताना. आणि आपण मग हे देवघराच्या समोर करू शकतो किंवा देवघराच्या शेजारी जर आपल्या जागा असेल तर तिथे म्हणून करू शकतो. म्हणजे आपल्याला जिथे सोयीस्कर होईल त्याप्रमाणे आपण ही पूजा करायची आहे. आणि व्हिडिओमध्ये मी ज्या दिशेने कॉईन ठेवून ज्या दिशेने पूजा करायची आहे मंत्र म्हणत जसं सांगितलेलं आहे त्याप्रमाणे ते करत जायचं आहे. कारण जसं अंकाला महत्त्व आहे तसंच ती दिशेलाही महत्त्व आहे. म्हणजे खालून किंवा वरून असं नाही, तर त्या मधल्या चौकोनापासून कॉईन ठेवून ते पूर्ण करायचं आहे. 21 या अंकापर्यंत येऊन पूर्ण करायचं आहे, पण त्याला एक दिशा आहे त्याप्रमाणे ते पूर्ण करायचं आहे. तर कुबेरदेव हे धनधान्याचे स्वामी आहेत, मालक आहेत आणि त्यांची जर आपण मनोभावे पूजा केली तर नक्कीच आपल्याला ते अन्नधान्याची कमी पडू देणार नाहीत आणि संपत्तीची कमी पडू देणार नाहीत. याचबरोबर आपण कष्टही केलेच पाहिजेत आणि हे याची जोड असली आणि आपले विचार आचार चांगले असतील तर सुखाचे मार्ग लवकरच खुले होतात. आता याच्या बाजूला असे रांगोळीही काढायची. आपण बहुतेक उंबऱ्यावर किंवा उंबऱ्याच्या बाहेर वगैरे देवाऱ्यासमोर काढतो. तर हे असे प्रत्येक चौकोनासमोर 4 4 या पद्धतीने काढून घ्यायचे आहे. असं ह्याच्यावर मग हळद कुंकू अक्षता फुलं घातली, हे 9 ह्याच्यात फुलं घातली अतिशय उत्तम, पण नाहीच मिळाली आपल्याला 9 फुलं तर एक फुल घालायचं मध्ये चालतं. आणि ह्यावर आधी सुरुवातीला स्टार्टिंगला त्यावर हळदी कुंकू टाकून घ्यायचं. सुरुवात आणि ह्यानंच करायचे हे लिहून, कारण आपण कोणत्याही चांगल्या कार्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या नामस्मरणाने चालू करतो. ते मी सांगायची विसरले की सुरुवातीलाच हे लिहून यावर हळदी कुंकू टाकायचं आणि अशा प्रकारे आपण मनोभावे पूजा करायची. आणि हे जे करायचं आहे ते कसं आपलं देवघरासमोर करायचं किंवा बाजूला असेल तर ते त्याचं यंत्र ते म्हणजे आम्ही जे सांगितलं तसं करायचं आपण. आणि ते मला ज्यांनी सांगितलं सोमवार, बुधवार, शनिवार म्हणजे रोजच करायची त्याची पूजा आपण. पूजा म्हणजे काय, फक्त हळद कुंकू वगैरे असं टाकायचं, अक्षर टाकायच्या, नैवेद्य आपण जो दाखवतो तो एवढं दाखवायचं आणि एक वेळा मंत्र 5 वेळा तो मंत्र म्हटला तरी चालतं, बाकी काही करायचं नाही आहे. आणि मग काय करायचं, सोमवार, बुधवार आणि शनिवार, म्हणजे सोमवारी काढायची ते पुन्हा सगळे कॉईन वगैरे, पुन्हा ते सगळं मांडायचं जसं दाखवलं जसं. पुन्हा मग मंगळवार जाऊ द्यायचा, बुधवारी करायचं, मग गुरुवार शुक्रवार जाऊ द्यायचा किंवा शुक्रवारी काही जण शुक्रवारी पण करतात. मला ज्यांनी सांगितले नाही सोमवार, बुधवार आणि शनिवार, तर शनिवार शुक्रवारी पण केलं तरी चालतं किंवा धनत्रयोदशीला तर उत्तम अगदी, तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर काही प्रश्नच नाही मग. पण जर नसेल तर हे असं करावं, धनत्रयोदशी दिवशी किंवा अमावास्ये दिवशी, शुक्रवारी असंही केलं तरी चालतं. महत्त्वाचं काय, आपली श्रद्धा पाहिजे तिथे ठेवून ते करून बघा, थोड्या दिवसात फरक जाणवतो, लगेच नाही फरक जाणवणार पण थोड्या दिवसात फरक जाणवतोच आणि लक्षातही येत नाही आपल्या, असं अगदी बेमालूमपणे आपल्या आयुष्यात हळूहळू फरक जाणवतो की असं चटकन नाही जाणवत की बाबा आज केलं आठवड्यानं काहीतरी भरपूर हे आलं असं नाही हो, तर हळूहळू परिस्थिती बदलत जाते, पण फरक पडतो. आणि करून बघा, अगदी जास्त काय आपल्याला हे नाही.
कुबेर यंत्र नसलं तरी घरच्या घरी जे साहित्य आहे त्यातून होऊ शकतं. मी जे नेहमी आपले ब्लॉग असतात माझे रोजचे, त्यापेक्षा हा वेगळा आहे. मी नेहमी करत आलेले आहे. आता मी सांगते, आता मी करत नाही, फक्त तो जो मी मंत्र म्हणत असते, म्हणजे मी जो सांगितला मंत्र तो प्रत्येक नाण्यावर ठेवून, तर तो मंत्र मी म्हणते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे की हा व्हिडिओ शेअर नाही केला तरी चालते, असं काय नाही मी हा व्हिडिओ शेअर करा म्हणून यासाठी नव्हे, तरी तुम्ही तोंडी जरी सांगितलात तरी चालतं. कारण असं आहे की मला एकाने सांगितलं तर मी एक दोघा जणांना आणि सांगावं हे. तर जसं म्हणजे काय की आपण आपली विद्या दिल्याने आपली विद्या वाढते असं म्हणतो ना, विद्या दान केल्याने आपल्याकडे विद्या वाढते असं म्हणतो. प्रमाणे हे जर तुम्ही हे जी मी जी सांगितली सेवा की कुबेर यंत्राची अशी अशी सेवा आहे, मग एखाद्याला असते परिस्थिती आणि मग त्यांना आपण सांगितली की बाबा हे तुम्ही करा, मग त्यांनी आणि कुणाला सांगितलं, तर हे असं सांगत जावं, हे आपल्यापुरती ठेवायची नाही. हे मला माहिती होतं, पण मला ज्यांना ज्यांना होतं शक्य त्यांना मी सांगितलं. पण मला वाटलं की इथे सांगावं की हा प्लॅटफॉर्म चांगला आहे की जास्तीत जास्त जणांबरोबर जास्त गृहिणींना याचा फायदा होईल. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेअर न करता तुम्ही स्वतः तोंडी जरी हे सांगितलं आणि कुणाला तरी फायदा झाला तर मलाही त्याचा आनंद वाटेल. तर यासाठी तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.